नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत अमननगर इथं झाली घरफोडी, चोरट्यांनी मारला सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला. दर्गा मोहल्ला गल्ली अमननगर इथं ही घटना घडली आहे. तबरेज गौस जुनेदी वयवर्ष 35 यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या घरातून गळ्यातील मंगळसूत्र, कानातील टॉप्स, अंगठी, चांदीचं पैंजण असं सुमारे 30,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याची नोंद पोलिसात झाली आहे. या प्रकरणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की चोरट्यानं तबरेज जुनेदी यांच्या घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश केलाय. घरातील लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्यात. पोलिसांनी या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.